स्पेलिंग आहे चुकली आहे.
Cat.
कॅरेटची स्पेलिंग. कॅरेटची स्पेलिंग काय आहे रे? सांगा लवकर, कॅरेटची स्पेलिंग काय आहे?
P
हा, कॅरेटची स्पेलिंग काय आहे?
A
C A double R double R O T.
R R T T T O T T Carrot.
ही काय झाली कॅरेटची Spelling? आता मला तू मॅनची स्पेलिंग करून दाखव. मॅन, मॅन, चल कर. मॅन, मॅन, मॅनची स्पेलिंग काय आहे?
M A M A M A N N
हा, M A M A M A N. Very good. M A N.
N A N
कर लवकर लवकर चल. A N, N बघ कुठे
N यो यो तिकडे तिकडे
N, M A N, man. Man म्हणजे काय?
माणूस.
माणूस. Very good. आता बॉयची करून दाखव. बॉयची स्पेलिंग काय आहे?
B O Y.
Very good. चल बॉयची करून दाखव.
B
B O Y.
Y.
शाबास. बॉय. ही झाली बॉयची स्पेलिंग. आता गर्लची स्पेलिंग. गर्लची स्पेलिंग काय आहे?
G R G R double E G R G R
नाही, जी G I R, हा अजून L, girl.
L
G I R L, girl.
L A
आलं लक्षात? असे स्पेलिंग आपल्याला छान इथं बनवायच्या आहेत आणि प्रत्येकाने बनवायचे आहेत, एकानेच नाही बनवायचे, सगळ्यांनी बनवायचे आहे. आलं लक्षात? हा, आता तुम्हाला ना अं, याची स्पेलिंग बनवून दाखव. ॲपलची बनवून दाखव. ॲपल
A A double A double P A double P
काय ॲपलची spelling? Very good. Apple,
A double P double P A double P L
double P L
A double P L E E
E. बघा बनवली का नाही?
teacher
किती छान. Very good. आता चल ध्रुगुंड इकडे चल, दोन पलीकडे चल. माटे तू बनव, थांब, दोन दोन माटे बनव, माटे बनव. चल पुढे माटे. तुम्हाला आता ना काईटची स्पेलिंग बनवून दाखव. काईट, काईट म्हणजे काय रे?
पतंग.
पतंग. काईटची स्पेलिंग काय आहे? के I
K I R
K I, सांगा. K I
K I
K I T E, K I T.
T
बघ टी कुठे आहे Kishor?
T T T
T E
A हे टी की नाही T E E
E, kite. ठीक आहे. पण आता मला सांग, इथं स्मॉल लेटर घेतलेत, मग इथं कॅपिटल लेटर जमणार आहे का?
नाही.
स्मॉलच पाहिजे का नाही आपल्याला? मग स्मॉल बघ कुठे इथं असेल बघ. ई जी ओ.
ते नाही. टीचर मुस्कान.
काय झालं? काईट. असे.